अवकाळी मुसळधार पावसाने आसू तालुका फलटण परिसरात मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले आहे. या ठिकाणी फलटण कोरेगावचे नूतन आमदार सचिन पाटील यांनी नुकतीच भेट देऊन ग्रामस्थांना ग्रामस्थांच्या नुकसानीची पाहणी केली. सुरुवातीला गावातील झोपडपट्टी, त्यानंतर तावशी बंधारा, ढवळेमळा तसेच पडझड झालेल्या घरांची पाहणी करून त्यांना तात्काळ मदत केली. तसेच माळीमळा आदी परिसरातील नागरिक ग्रामस्थांच्या समस्यांची पाहणी केली. ज्या काही नुकसान झालेल्या रस्त्यांचे, घरांचे तसेच अन्य नुकसानीची पाहणी करून लवकरात लवकर पंचनामे करण्याचे आदेश देऊन संबंधितांना देण्यात आले व काम करण्यास सांगितले. आमदार सचिन पाटील यांच्या समवेत प्रांताधिकारी प्रियंका आंबेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर, तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव, नायब तहसीलदार अभिजित सोनवणे, प्रशासनातील मंडलाधिकारी, तलाठी, ग्रामसेवक व राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. आसू ग्रामस्थांमधून या सर्व पदाधिकारी अधिकाऱ्यांना धन्यवाद देण्यात आले आहे.